वसुधा लग्न करून रमाई बंगल्यात राहायला आली. खूप मोठा बंगला होता. पण बांधकाम मात्र वसुधाला आवडले नाही. स्वयंपाकघरात कुठेही डाळ, तांदूळ किंवा भाजी धुतलेलं पाणी टाकायला जागाच ठेवली नव्हती. चहाचे 2 कप किंवा कणिक मळली तर ते हात एका पातेल्यात पाणी घेऊन धुवायचे. मग ते पाणी बाहेर 4 खोल्या ओलांडून फेकून यायचे. या एकाच गोष्टीचा तिला खूप कंटाळा यायचा. बाकी सासरचे स्वभावाने मस्तच होते. हसत खेळत दिवस उगवायचा आणि तसाच मावळायचा. कोणतंच बंधन नव्हतं. लहान दीर वसुधाला वहिनी वहिनी करून तिच्या मागेपुढे घुटमळायचे. वसुधासुद्धा तिच्या लहान भावाप्रमाणे त्यांच्यावर माया करायची. सासू आणि सासरे वसुधाच्या याच गुणावर जास्त खुश होते. माझं माझं असं तिने कधी केलंच नव्हतं. सासरे शेतात काम करायचे. वसुधाचा नवरा वामन वकील होता आणि दीर शाळा कॉलेजमध्ये शिकत होते. आजी सासूबाई म्हणजे रमाई आजारीच होत्या. वय वर्ष 95. वसुधा म्हणायची, आजी 5 वर्षे तुम्हाला काही व्हायला नको. आपण तुमचा 100वा वाढदिवस धडाक्यात साजरा करू. आणि रमाई आपल्या नातसुनेला म्हणायची, वसुधा नको बाई गं इतकं वर्ष जगणं, खूप त्रास होतो गं उठबस करायला. हातात कुबडी घेऊन ओसरीवर बसते जरा वेळ. झोपून झोपून पण कंटाळा येतो गं. वसुधा म्हणाली, आजी असंच थोडं थोडं फिरत जा, पण काही झालं तरी 5 वर्षे जगायचंच. आजी मस्करीत म्हणायच्या, आता हिंडती फिरती आहे तर आजी हवी वाटते. ज्या दिवशी अंथरुणात पडेल त्या दिवशी म्हणशील, म्हातारी कधी एकदा वर जाते, लय निब्बर टकोऱ्याची आहे, मरायचं नावच घेत नाही. वसुधा म्हणायची, काही हं आजी तुमचं, बाबांचं तुमच्यावर भारी जीव. नेहमी बोलतात, खूप कष्ट करून माझे मायबापानं हा बंगला बांधला, इतकी शेती स्वबळावर कमावली. मी त्यात फक्त 10 एकराची भर घातली. 20 एकर शेती माझ्या मायबापाच्या खून पसिन्याची. माझ्या माईला काही होता कामा नये. बाप अवचित अटॅक येऊन निघून गेला. आता माय राहिली. मला तिची 100 साजरी करायची आहे. म्हणूनच म्हणते आजी तुम्हाला सेंचुरी मारायची आहे. आजी म्हणाल्या. वसुधा, सेंचुरी म्हणजे काय गं? अगं तुझे आजोबा रेडिओ लावायचे तेव्हा ते क्रिकेट का फ्रिकेट ची मॅच लावायचे आणि मग जोरात ओरडायचे, सेंचुरी मारली, सेंचुरी मारली. मला येडीला काय बी समजायचं नाही. एकमेकांच्या हातावर टाळ्या काय द्यायचे. मी खूप हसायची. मला वाटायचं खुळावला का काय माझा दादला. वसुधा गालातल्या गालात हसायला लागली. रमाई बोलली, ए बयो अशी हसू नको. मी काय बी हातचं सांगत नाही. ते सेंचुरीचं तुझ्या आजोबांनी लय समजून सांगायचा प्रयत्न केला.
पण माझं टकोरं त्या बाबतीत रिकामंच. वसुधा आजीच्या शेजारी बसली. म्हणाली, आजी, सेंच्युरी म्हणजे 100. तुम्ही सेंच्युरी मारायची म्हणजे 100 वर्षं जगायचं. कळलं? असं होय. पहा, असं सोप्या भाषेत नाही ना समजावून सांगितलं माझ्या दादल्यानं, म्हणून सगळं लफडं झालं. वसुधा आजीला म्हणाली, आजी, आता कळलं ना? तुम्हाला सेंच्युरी मारायची आहे. मस्त खाऊन पिऊन स्वस्थ राहा. मग वसुधाने हळूच विषयाला हात घातला. आजीला म्हणाली, आजी, हे स्वयंपाकघर असं का बनवलं? आजी म्हणाल्या, असं म्हणजे कसं गं? मग वसुधा थोडी गोंधळली. म्हणाली, आजी, ते छानच आहे, पण तिथे हात धुवायला काहीच नाही. साधं डाळ तांदूळ धुतले तर पातेल्यात पाणी घालावं लागतं. 2 कप विसळायची सुद्धा सोय नाही. आजी, असं सारखं सारखं आत बाहेर करून तुम्हाला थकायला नाही व्हायचे का? आजी म्हणाली, तू थकतेस तर? वसुधा म्हणाली, नाही आजी, तसं नाही. मग कसं? मग आजीच म्हणाल्या, पण खरंच गं, मला अन तुझ्या सासूला सवयच झाली या गोष्टीची, म्हणून हे डोक्यात कधी आलंच नाही. आणि तुझ्या सासूच्या डोक्यात जरी आलं असेल तरी ती काही बोलण्यातली नाही गं. आहे त्या परिस्थितीत स्वतःला सामावून घेतलं तिनं. पण वसुधा, तुला जर त्यात बदल करायचा असेल तर नक्की कर. रात्रीच माझा नातू आला की सांग त्याला. वसुधाला खूप आनंद झाला. आजीच्या गळ्यात हाताचा विळखा घालत म्हणाली, आजी, खरंच? आजी लगेच म्हणाली, अगदी खरं गं बाळा. काळानुसार बदल व्हायलाच पाहिजे आणि बदलायला सुद्धा पाहिजे. रात्री बोलते तुझ्या नवऱ्यासोबत आणि माझ्या लेकासोबत सुद्धा. वसुधाने अलगद आजीच्या गालावर आपले ओठ टेकवले आणि लव यू आजी म्हणून तिथून निघाली. लगेच सासूच्या रूममध्ये जाऊन आजीसोबत कशा प्रकारचे बोलणे झाले आणि आजी लगेच तयार झाल्या हेही सांगितले. सासूबाई म्हणाल्या, वसुधा, तू हे खूप चांगलं काम केलं. मलाही असं वाटायचं, पण बोलायची हिंमत नाही झाली गं. खरं सांगू वसुधा, मला ना तुमचं आजकालच्या मुलीचं एक आवडतं. जे मनात आहे ते पटकन बोलून मोकळ्या होता. आम्हाला हेच जमले नाही आणि हेच कारण आमच्या काळी सासूसुनेत एक वेगळाच दुरावा आणि धाक होता. तुम्ही मुली किती पटकन सगळं सांभाळून घेता गं. खरं तर सासूबाई जरा रागीटच, पण तू जितकं त्यांना आपलंसं केलं ते घरात कोणालाच नाही जमलं. खरंच ग्रेट आहेस तू. तुझं ते पाण्याचं काय ते लवकर कर. माझाही थोडा त्रास वाचेल गं आतबाहेर करायचा. परत म्हणाल्या, जा जरा आराम कर बाई. परत 4-4:30ला आजीचा चहाचा गजर होईल. तिला तुझ्याच हातचा चहा लागतो.
तू आल्यापासनं म्हणतात. वसुधा मस्त चहा करते, आलं घालून एकदम कडक. तरतरी येते तिच्या हातचा चहा घेऊन. आणि दोघी हसायला लागल्या. वसुधा म्हणाली, हो आई, जातेच आराम करायला. फक्त तुम्हाला माझं म्हणणं कसं वाटलं, कितपत पटलं हेच विचारायला आली होती. आई, आजी पडवीतच आडव्या झाल्या आहे, तिथेच आराम करतो म्हणाल्या. रात्री बाबा आणि वामन म्हणजे वसुधाचे अहो घरी आले. आजीने आल्या आल्या त्यांना पडवीतच बसवले आणि वसुधा म्हणून जोरात हाक मारली. वसुधा घाबरतच बाहेर आली. आजी बाबांना म्हणाल्या, शेखर, तुला माहीत आहे नवीन सूनबाईला किती त्रास होतो? काय रे वामन, तुलाही तुझ्या बायकोचा त्रास दिसला नाही का? वसुधाला मनातून वाटत होतं आजी मुद्दाम खोचक बोलतात की काय. वसुधा आतून खूप घाबरली होती. मग बाबा म्हणाले, तुला काय सांगायचे ते स्पष्ट सांग आई. काय त्रास होतो वसुधाला आणि ती आमच्याजवळ काहीच बोलली नाही तर कळेल तरी कसं? आजी म्हणाली, लवकरात लवकर हे पूर्ण घर वसुधाला पाहिजे त्याप्रमाणे बांधायला घ्या. सारखं ते पाणी टाकायला आत बाहेर करणं झेपत नाही तिला. तिचं शिक्षणही त्यातलं झालं आहे. तेव्हा लवकरात लवकर कामाला सुरुवात करा. वामन म्हणाला, आजी तुझी आज्ञा शिरवद्य. लवकरात लवकर काम चालू करतो. आणि वामन वसुधाकडे पाहून गोड हसला. त्यालाही वाटले, अरे खरंच आपल्या कसं लक्षात आलं नाही हे. यासाठी आई आणि आजी किती हेलपाटे मारायच्या. कधी चुकून स्वयंपाकघरात गेलं तर पहिलं काम हे पाणी बाहेर फेकून आणायचं असायचं. एक आठवड्यात वसुधाने डिझाईन बनवली. आधी सासूबाईला, मग नवऱ्याला आणि नंतर बाबा आणि आजीला दाखवली. 4 महिने काम चाललं. घराचा पूर्ण कायापालट झाला होता. जुनीच वास्तू नव्याने झळाळी मारत होती. आजीलासुद्धा घरातील हा बदल आवडला. आता आजीच्या रूमला कमोड लावलं होतं, सारखा उठा बसायचा त्रास नको म्हणून. त्याला एक हँड शॉवर. आजीला सगळं शिकवल्यावर वसुधावर आजी जास्तच खुश झाली. उद्या वसुधा आणि वामनच्या लग्नाचा पहिला वाढदिवस होता. दोघेही बेडरूममध्ये झोपले होते. कुठे सिनेमाला जायचं का, का अजून कुठे हे ठरवत होते. तेवढ्यात दारावर टकटक आवाज आला. वामन दार उघडले. दारात आजी, आई, बाबा आणि तिन्ही भाऊ. सर्वात मागे लहान भाऊ, पण त्यांच्या हातात भला मोठा केक. त्यावर सुबक हॅपी वेडिंग ॲनिव्हर्सरी दादा आणि वहिनी लिहिलेलं. सगळे एक सुरात बोलले, happy wedding anniversary both of you. आणि एक सुखद धक्का आम्हा दोघांनाही दिला.
केक कापून खाऊन सगळे आपापल्या खोलीत गेले. आजी सकाळीच उठायच्या. वय वाढलं की झोप कमी येते म्हणायच्या. त्यापाठोपाठ आई आणि बाबा आणि नंतर वसुधा. बाकी त्यांच्या वेळेनुसार. आज सकाळीच आजी जोरजोरात शेखर, सुनबाई, वसुधा, वामन असे सगळ्यांचे नाव घेऊन ओरडत होत्या. आजीच्या आवाजाने सगळेच उठलो. आजी बाहेर गेटजवळ बसल्या होत्या आणि एका लहान बाळाच्या रडण्याचा आवाज येत होता. सगळेच गेटच्या दिशेने धावले. नुकतंच जन्मलेलं काही तासापूर्वीचं बाळ होतं ते. कपड्यात गुंडाळलेलं. आजीला धरता येत नव्हते म्हणून जोरजोरात सगळ्यांना हाक मारत होत्या. आई पुढे गेल्या. बाळ हातात घेतलं. घरात आणलं. आजी म्हणाल्या, मुलगीच असेल बघ. या बेवहारांना बायको पाहिजे, बहीण पाहिजे, सुनेला लेकीला दाखवायला डॉक्टरबाई पाहिजे, पण मुलगी नाही पाहिजे. मुर्दाड नुसते. आईने तिचं कापड सोडलं आणि काय आश्चर्य, ते बाळ काही तासाची मुलगी होती. खरंच खूप संताप आला आणि या धक्क्याने आजी चक्कर येऊन पडल्या. आम्ही सर्व बाळाकडे बघत होतो. धाडकन आजी पडल्याचा आवाज आला. मागे वळून पाहतो तर आजी खाली कोसळलेली. डोक्यात जबरदस्त मार लागला. ताबडतोब वामनने गाडी काढली आणि वसुधा, सासरे आजीला धरून गाडीत बसले. आईला सांगितले, तोवर तू त्या बाळाचे बघ. डॉक्टरांनी आजीचं बँडेज केलं. म्हणाले घाबरण्यासारखं काही नाही, घरी घेऊन जा. आणि आजीला घेऊन घरी आलो. बाबा पोलीस स्टेशनला गेले. बाळाबद्दल माहिती सांगितली आणि बाबांनी हेही सांगितलं, ती मुलगी आता आमच्या रमाई बंगल्याचा एक फॅमिली मेंबर असेल. पोलीस म्हणाले, शेखर काका, तुमच्या घराबद्दल समाजात खूप प्रतिष्ठेने नाव घेतलं जाते. बाळ ठेवणाऱ्याला माहीत असावं. इथेच माझं बाळ जास्त सुरक्षित राहू शकतं. म्हणूनच ते बाळ रमाई बंगल्याच्या बाहेर ठेवलं असावं. पोलीस म्हणाले, तुम्ही तसं पोलीस स्टेशनला लिहून द्या. अधूनमधून आम्ही चक्कर मारत राहू. शेखरने सगळं पोलिसांना लिहून दिलं आणि घरी आले. आल्या आल्या शेखर आईजवळ गेला. म्हणाला, आई बरी आहेस ना? वसुधा आजी जवळच बाळाला घेऊन बसली होती. म्हणाली, हो बाबा, आजी थोडी बरी आहे. पण खूप अशक्तपणा जाणवतो आहे. म्हणून त्यांना एकटं सोडलं नाही. ही पिटुकली पण आजीकडे टुकटुक बघते. मग शेखर म्हणाला, आई आता ही मुलगी आपल्या रमाई बंगल्यातच राहील. तसं मी पोलिसांना लिहून दिलं. इतकी लहान मुलगी आश्रमात पाठवायला माझी हिंमत होत नाही. मग वसुधाकडे पाहत म्हणाले, वसुधा तू करशील का बेटा या बाळाचं? नाहीतर आपण एक बाई ठेवू. आजी वसुधाकडे पाहत म्हणाल्या, वसुधा बाळा, मला वचन दे, तू ह्या बाळाची आई होशील. तुला तुझं बाळ होईल, पण तू ह्या बाळावर तितकीच माया करशील. खरं तर मला खात्री आहे, तरीही वचन मागते. प्रत्येक वेळी या आजीची आठवण यावी म्हणून. वसुधाने आपला हात आजीच्या हातात दिला. म्हणाली, आजी आता या क्षणापासून मी या बाळाची आई.
आजी वचन देते तुम्हाला, मी हिला कधीही अंतर देणार नाही आणि आजीचा हात हातातून सोडणार. तिला आजीचा हात खूप गार वाटला म्हणून ती जरा अजून जवळ गेली. आजीचा श्वास थांबला असं तिला जाणवलं. वसुधाने जोरात, आई, बाबा लवकर या, आजी बघा, लवकर या आई, अशी आरोळी ठोकली. ताबडतोब सगळे आजीच्या रूममध्ये आले. आजीने मात्र या जगाचा निरोप घेतला होता कायमचा. बहुतेक ते एक दिवसाचं बाळ, त्यात मुलगी म्हणून टाकून दिलेले हे बघून आजींना अटॅक आला असावा. अख्खं घर दुःख सागरात बुडून गेलं. बाबांना आजीची शंभरी साजरी करायची होती. सगळंच अधुरे सोडून आजी कोणाला काहीही त्रास न देता या जगाचा निरोप घेऊन गेली. संपूर्ण गाव आजीचं अंत्यदर्शन घ्यायला लोटले होते. आजीचा तिसरा दिवस, 10वा, 13वं आणि 14वं पार पडलं. एकही दिवस असा जात नव्हता की आजीची आठवण आली नाही. आजीला जाऊन 2 महिने झाले. वसुधा सासूबाईंना म्हणाली, आई, आता या बाळाला काहीतरी नाव द्यायला पाहिजे. आपण घरातल्या घरात हिचे नामकरण करू. तुम्हाला काय वाटते आई? किती दिवस आपण तिला बाळ, गुडिया, डॉल म्हणणार? आई म्हणाल्या, बरोबर बोलतेस तू. बाबा आले की बोलते त्यांच्यासोबत, मग ठरवू. आई, आजी असत्या तर त्यांनी नक्कीच हे आनंदाने केलं असतं. बरोबर बोलते तू वसुधा. आईंना आधीपासून गरिबाविषयी कळवळा गं. नेहमी म्हणायच्या, सुनबाई, कोणी भुकेला दारातून उपाशी जाता कामा नये. हिचे बारसेपण थाटात केले असते. वसुधा म्हणाली, आई, आपण हिचं नाव रमा ठेवू. रमाई बंगल्याची मालकीण रमाई आणि ही तिची पणती रमा. वसुधा म्हणाली, आई, कसं वाटलं नाव रमा? आई म्हणाल्या, खरंच खूप छान आहे रमा. आणि 2च दिवसात बारसं घरातल्या घरात आटोपलं. रमा नाव ठेवलं. त्यानिमित्ताने आजी सतत आठवत राहायच्या. वसुधाला दिवस गेले आणि आजीचे अक्करमास पूर्ण झाले. त्याच दिवशी वसुधा बाळंतीण झाली. वसुधा दुसऱ्यांदा आई झाली. सगळे म्हणत होते, आजीचा वसुधावर जास्त जीव होता म्हणून तिच्याच पोटी जन्माला आली. चेहरासुद्धा आजीसारखाच, गोरी गोरी पान, लांबच्या लांब जावळ, सरळ नाक, मध्यम रुंद कपाळ, हुबेहूब आजीचं. गावातील जुने लोक बघायला आले की हमखास म्हणायचे, वसुधा, आमची रमाईच तुझ्या पोटी जन्माला आली. हुबेहूब तिचंच रुपटं गं. 2 महिन्याने तिचं बारसं केलं. आता मात्र हिचं नाव रमाई ठेवलं. सगळ्यांचंच म्हणणं होतं, वसुधाच्या पोटी रमाईनंच जन्म घेतला. पुन्हा या बंगल्याची मालकीण लहान होऊन या बंगल्यात हसणार, खेळणार, बागडणार आहे. आजीच्या जाण्याने रमाईचं गतवैभव पुन्हा या रमाईच्या येण्यानं ओसंडून वाहत होतं. रमाई बंगला पुन्हा रमा आणि रमाईच्या अस्तित्वाने झळाळून निघाला होता. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.